नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आजची घटना ही बघायची आहे आपल्याला बिहार राज्यामधील कटिहार जिल्ह्यामधली अजय व प्रियाची ही घटना घडलेली. लग्नानंतर काय घडलं, एका रात्रीमध्ये त्याची बायको ही प्रिया आपलं घर सोडून पळून गेली, निघून गेली. बघूया सविस्तर घटना काय घडली आणि कशी घडली आणि कुठे घडली. बोध देणाऱ्या अशा स्टोरी आपण घेऊन येत असतो ह्या चॅनलवरती. बघूया आज नवीन ही स्टोरी. तर बिहारमधील कटिहार जिल्हा, या जिल्ह्यामध्येच जिल्ह्याला लगतच बाजूला एक खेडेगाव आणि त्या खेडेगावमधला हा अजय लहानपणापासनं शेतीचा नाद, शेती घरचे आईवडील शेती करत असतात आणि शेतीसोबत तोही मोठा झाला. परिस्थिती ही मध्यमवर्गीयच, जास्त काही फार श्रीमंती अशी ही घरची परिस्थिती नव्हती. आता घरची परिस्थिती मध्यमवर्गीय, गरिबीतून थोडं प्रवास चालू होता. अजय हा मोठा होत होता आणि त्या साईडला लग्न हे लवकर करतात. थोडंसं मुलगा मोठा झाला, वयात आला, थोडं कळायला लागलं की त्याचं लग्न हे उरकून टाकतात. असंच अजयच्या लग्नाची त्याचे आईवडील गडबड करू लागले, घाई करू लागले. अजय हा जास्त शिक्षित नव्हता. अजय दहावीपर्यंत शिकलेला आणि दहावीनंतर दोन विषय ते नापास झालेला आणि नंतर तो शेतीमध्ये आला आणि शेती करू लागला, मोलमजुरी करू लागला गावामध्ये. हे त्याचं एक चालू झालं आणि एक जीवनाला प्रवास एक चालू झाला वेगळा शिक्षणापासून. पण घडला असं, आता लग्नाचा विषय आला. अजयला काही फारसं माहीत नव्हतं याच्याबद्दल, काही जास्त त्यालाही नव्हतं, पण लग्न हे त्याला माहीत असतं, लग्न करायचं, लग्नानंतर पोरं होतात, प्रपंच असतो आणि या सगळ्या गोष्टी चालतात. म्हणून तोही म्हणला हो करूया लग्न. आता त्याच्या आईवडिलांनी त्याला लग्नासाठी स्थळ पाहण्यासाठी सुरुवात केली. त्याला स्थळ बघू लागले, येऊ लागले. असंच एक स्थळ त्यांच्या पाहुण्यामधलं आलं आणि लग्न ठरवलं त्यांनी. आता लग्न ठरवलं, मुलगी पाहायला गेले, मुलगी सुंदर, सगळे सुंदर, सगळं नातेवाईक सगळं पटलं एकमेकांना, दोघांचे व्यवहार झाला, लग्नही ठरलं. आणि मात्र आता इथं एक वेगळंच घटना घडणार होती. लग्न झाल्यानंतर एक वेगळं वळण लागणार होतं घटनेला. पण नेमकी स्टोरी ही काहीतरी वेगळी त्या मुलीसोबत अगोदर घडलेली होती आणि ती स्टोरी आपल्याला बघायची आहे. आणि आपण कसं या गोष्टीपासून दक्ष राहायला पाहिजे, अगोदर कसं काय विचारपूस केली पाहिजे, हेच आपल्याला बघायचं आहे. आता अजय व प्रिया या दोन्हीचं लग्न ठरलं होतं. आता तिथं काय मोबाईल गिबाईलचा काही एवढा विषय नव्हता फारसा. दोघंही अशिक्षित, ती जास्त शिकलेली नव्हती, पण ती तशी हुशार आणि हा मात्र थोडा मंद बुद्धीचा असं म्हणायला अडचण नाही काही. हाही हुशार पण मंद बुद्धीचा, ती थोडी जास्त चालाक, जास्त तेज दिमागाची, जास्त डोक्याची, तेज डोक्याची.
ही घटना आता लग्न गिग्न झालं आणि अजय प्रियाचं लग्न झालं, लग्नावरून आले ते आणि लग्नाचे एक 2-3 दिवस झाले. लग्नाचे 2-3 दिवसानंतर सगळं त्यांचं पूजा अर्चा सगळं होऊन आता ते शारीरिक संबंधासाठी ठेवण्यासाठी योग्य रीतीने आपल्या परंपरेनुसार ते तयार झाले होते. आणि त्यांनी संबंध ठेवता वेळेस घडला असं नवीन की जी प्रिया होती, प्रियाचं जे अगोदर संबंध हे तिच्या गावाकडील एका मुलासोबत चालू होते आणि तो मुलगा प्रियाच्या गावामधलाच, पण तिच्या घरापासून फार अंतरावर नाही, पण एक 2 गल्ल्या सोड्या तिच्या गल्लीच्या बाजूला आणि त्यांच्याच कास्टचा, त्यांच्याच सगळ्या विषयीचा. आणि ह्या अजयला मात्र माहीत नव्हतं काही. पण लग्न हे मोठं चांगलं घडलं, सगळं परिस्थिती गरीबच, सगळं सगळीकडे खुशीचा आनंद, सगळा माहोल, नवीन नवीन लग्न झालेला हा अजय आणि प्रिया दोघे आता आपण शारीरिक संबंध ठेवूया, आपण शारीरिक संबंध ठेवण्यासाठी आता योग्य रीतीनं आपल्या परंपरेनुसार आपण तयार झालेलो आहोत, ह्या हिशोबाने ते आता संबंध ठेवायला चालू केलं. पण तिचं जे पहिलं प्रेम चालू होतं, तिचं जे पहिलं अफेअर चालू होतं ते मात्र थोडं घट्ट होतं, थोडं आता ते घट्ट होतं प्रेमाचं. पण तिला आईवडिलामुळं निर्णय हा घेता येत नव्हता, आईवडिलांना सांगता येत नव्हतं. आणि तो जो समोरचा जो प्रियाचा जो आशिक होता, प्रियाचा जो दिवाना होता, मजनू होता, तो मात्र दम खात नव्हता. त्याला ही गोष्ट मान्यच नव्हती लग्न म्हणजे. तो म्हणत होता, मी तुम्हाला लग्न करून देणार नाही. पण त्याच्या विरोधात जाऊन हिनं लग्न केलं, त्यालाही थोडं कंट्रोल करायला लागलं. पण मात्र आता त्यांना दोघांना पाहिलं शारीरिक संबंधाची करण्याची सवय होती दोघांनाही, आता एक संबंध ठेवण्याची ही त्यांना रेग्युलर सवय लागली होती. एक संबंध त्यांना आता ठेवल्याशिवाय कर्म जमत नव्हतं. एक त्यांना ती लालच लागली होती असं म्हणायला अडचण नाही आपल्याला, एक त्यांना ती सवय म्हणता येईल आपल्याला, असं त्यांना लागलं होतं. पण आता विषय असा लागला, लग्न झाल्यामुळं त्यांना दोघांना भेटता येत नव्हतं एकमेकांना. आता 8 दिवस लग्नाला होऊन गेले होते, ती इकडे संबंध ठेवायला लागली होती. हा म्हटलं इकडं तिचा जो आशिक होता, तिचा जो दिवाना होता, त्याचं नाव होतं विकास. विकास काही दम खात नव्हता. विकास तिकडं गेला, हिच्या तो सासरी गेला आणि तिच्या घरच्यांशी बोलू लागला. आता घरचे हिचे म्हणजे हिचा सासू सासरा आहे <clears throat> हे तर बाहेर जायला होते, हिचा नवरा आणि ही दोघेच घरामध्ये होते. तो आला, एक गावाकडा भाऊ म्हणून तिचा हा आला, चहा वगैरे घेतली, नाश्ता घेतला, सगळ्या गोष्टी झाल्या आणि तिथून हा गेला. आता याला फक्त बघायचं होतं की हा हिचा जो होणारा, हिचा जो नवरा आहे झालेला अजय, याचा स्वभाव कसा आहे, हा कसा आहे, आपण हिला इथून नेऊ शकतो की कसं, नंतर काही याची घटना आपल्याला प्रॉब्लेम येतील का. पण त्याला दिसून गेला एक अंदाज की हा एक डीम आहे, याला जास्त काही, हा मंदबुद्धीचा, याला जास्त काही कळणार नाही, आपण हिला आल्यात घेऊन जाऊ, याला थोडं खोटं बोलून, याच्यासोबत थोडंसं खोटं नाटक करून आपण इथून सटकून जाऊ, असं एक त्याच्या मनामध्ये विचार आला.
आणि लग्नाला 8 ते 10 दिवस झाले, फक्त 10 दिवस. त्याने आता प्रियाला पटवली, प्रियाला सर्व स्टोरी सांगितली, आपण असं असं करू, असं असं त्यांनी प्लॅनिंग ठरवलं, असं असं नियोजन करून त्यांनी आता तिथून सुटका करायची असं त्यांनी पूर्ण प्लॅन मोबाईलवरती आखला. याची मात्र अजयला कानोकान खबर नव्हती, ना घरच्यांना कोणाला खबर होती. यांचं दोघांचं मात्र घट्ट प्रेम आणि या संबंधामुळे त्यांना आता एकमेकांमुळं एक अट्रॅक्शन जास्त झालं होतं. त्यांना आता करमत नव्हतं, जमत नव्हतं. आता पळून जाण्याचा सगळा बेत ठरला, सगळं नियोजन ठरलं, पण आता जायचं कुठं आणि कसं राहायचं, काय राहायचं. मग त्यांनी निवडला आपल्या महाराष्ट्राकडे रस्ता आणि महाराष्ट्रामध्ये ते म्हटले मुंबईमध्ये येऊ, मुंबईमध्ये तर भरपूर काम आहे, काम भेटेल आणि तिकडेच आपण आपला प्रपंच चालू करू, आपला तिथेच आपण घरदार थोडं भाड्याने घेऊ आणि काम करू कंपनीमध्ये. आणि असं एक त्यांनी नियोजन करून मुंबईकडे येण्याचा प्लॅन आखला. आणि लग्नाला फक्त 8 दिवस झाले होते, ती जी प्रिया होती ती याच्यासोबत पळून आली. अतिशय चालाकी पद्धतीने डोकं लावून अत्यंत तिथून निसटले आणि मुंबईच्या ठिकाणी आले. मात्र अजय आता साधा भोळा हा, याला तर याच्या मनामध्ये विचार नव्हते, याला काही वाटलंही नव्हतं, माहीत नव्हतं. लग्नाला फक्त 10 दिवस झाले आणि आपली बायको प्रिया ही एका वेगळ्या एका तिच्या पहिल्या प्रेमसंबंध असणाऱ्या मुलाशी पळून गेले. तिने चुकी अशी केली की तिला अगोदर विचारलं नव्हतं काही, तिच्यावर ती आजूबाजूला तिची काही बातमी खबर घेतली नव्हती, तिलाही पूर्णपणे विचारलं नव्हतं. याची ही चुकी आपल्याला म्हणावं लागेल. आणि ती याच्या हातातून निसटून तावडून गेली आणि हा अजय मात्र बघत राहिला. लग्नाला मग फक्त 10 दिवस झाले होते. तर ह्या गोष्टी घडतायत जास्त आता आपल्या महाराष्ट्रामध्ये हा ट्रेंड आलेला आहे. लग्नानंतर 10-15 दिवस मुली राहत आहेत आणि लग्न करतात कशाला, आईवडिलांच्या इच्छेप्रमाणे करतात, तर मग पळून का जातात, का राहत का नाही? नंतर त्यांना जमत नाही आहे, नंतर त्यांना कंट्रोल होत नाही आहे त्या गोष्टी, त्याच्यामुळे मग ते ते निर्णय मागे घेतात आणि आपला जो निर्णय आहे आपल्या जो मित्रासोबत पळून जाण्याचा, हे असे निर्णय घेत आहेत. तर हे घटना कुठेतरी थांबायला पाहिजे, ह्या घटना घडायला नको, हेच आपल्याला या घटनेमधून शिकायला भेटतं, बघायला भेटतं. तर धन्यवाद मित्रांनो, आपण भेटत राहू या अशा स्टोरीमध्ये, अशाच क्राईम स्टोरीमध्ये बघत राहू, भेटत राहू. आपल्याला तोपर्यंत आपली दक्षता घ्यायची आहे, तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची, व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आपण असेच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्या घेऊन येत असतो, वेगवेगळ्या नवीन बोध देणाऱ्या, त्यामुळे तुम्ही या चॅनलला लाईक करा, कमेंट करा.